विषय असा आहे, alibag शहरामध्ये सर्व्हिलन्स कॅ सी सी टी व्ही सर्व्हिलन्सचे जी जी सिस्टीम बसवली आहे तिची किंमत अतिशय जास्त आहे असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे तीन कोटी नऊ लाख रुपये जिल्हा नियोजन समितीकडून त्याला मंजूर करण्यात आले होते आणि alibag नगरपालिकेच्या प्रशासकाने ते सगळे सगळे पैशाची निविदा काढली आणि इतर कोकणातील इतर ज्या नगरपालिका आहेत, पालघर आहे उदाहरण, पालघरमध्ये ऐंशी लाखात हे काम झालं, ते काम आपल्या alibagमध्ये सव्वा तीन कोटी रुपयामध्ये होतं. म्हणजे तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगायचं तर एखादा सी पी तो बल्ब घेतो आपण दुकानातून, तो जनरली आपल्याला किंमत माहिती आहे, शंभर रुपये त्याची किंमत असते. तो बल्ब जर आपल्याला दहा हजार रुपयाला मिळाला तर हे लक्षात येण्यासारखंच आहे ना. शंभर रुपयाची वस्तू दहा हजार आणि म्हणजे थोडक्यात जी न सी सी टी व्ही कॅमेरेची जी काही यंत्रणा बसवणार होते त्याला मॅक्झिमम पन्नास लाख खर्च होता, अगदी एक कोटी धरा, तो खर्च यांनी सव्वा तीन कोटीवर नेऊन ठेवला. त्याच्यावर मी तक्रार केली, तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष, कॉन्ट्रॅक्टरला जवळजवळ अर्ध बिल देऊन मोकळे झाल्या. शेवटी गव्हर्नमेंटने ह्याची दखल घेतली, नगरविकास विभागाने, आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून ह्या सी-, या सी-, मुख्याधिकारी आहेत त्यांच्या गैरकारभाराबाबत अहवाल मागवला. तो अहवाल मागवल्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सविस्तर चौकशी समिती नेमली. त्याच्यामध्ये विशेष तज्ज्ञ न-, कार्यकारी अभियंता विद्युत, म्हणजे विद्युत कार्यकारी अभियंता आहे तो ठरवू शकतो हा कॅमेरा जो लावलेला आहे सी सी टी व्ही याची किंमत पन्नास हजार आहे की पन्नास लाख आहे. यांनी पटीमध्ये म्हणजे एक पोल जो बसवला आहे alibag नगरपालिकेत एका सी तो साधारण दहा लाखाला पडलेला आहे. आता दहा लाख ही कुठली किंमत आली? आमच्या मा-, म्हणजे माझं वैयक्तिक मत असं होतं की ह्याला जास्तीत जास्त मॅक्झिमम एक लाख रुपये खर्च यायला पाहिजे. आणि ब-, कॅमेरे बसवलेत किती? फक्त बत्तीस. बत्तीस कॅमेरेसाठी सव्वा तीन, अ, सव्वा तीन कोटी म्हणजे तीन कोटी नऊ लाख एवढा खर्च. बरं, त्या कॅमेऱ्यांचा काही उपयोग आहे असं पण नाही. आत्ता, अ, त्या राम मंदिराजवळ एक वृद्ध गाडीखाली येऊन मेला, त्याचे सी सी टी व्ही उपलब्ध नाही. कशाला कॅमेरे बसवले ते? alibagमध्ये एवढे अंधाधुंद बाईक चालवतात, त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण नाही. मी स्वतः एकदा गेलेलो पोलीस स्टेशनला, तो कंट्रोल रूम बंद असतो. म्हणजे हे सव्वा तीन कोटी रुपये तुमचे आमचे गेलेत, करदात्यांचे गेलेत, आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पडले काय? पैसे खातात आणि बदली करून निघून जातात. तर याच्यावर कारवाई व्हावी त्या दृष्टीने शासनाने एक समाधानकारक पाऊल उचलले, समिती नेमले, समितीकडून न्याय मिळाला तर मी हे उच्च न्यायालयात याचिका करणार आहे.